चाळीसगाव नगरपरिषद निवडणूक, 100 मतदान केंद्रांवरील ईव्हीएम मशीनचे सेटिंग आणि सिलिंगचे काम पूर्ण. चाळीसगाव. चाळीसगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या ईव्हीएम मशीनचे सेटिंग व सिलिंगचे महत्त्वपूर्ण काम शुक्रवार दि. 28 नोव्हेंबर 2025 रोजी नवीन प्रशासकीय इमारतीमधील तहसील कार्यालयात उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांच्या समक्ष पूर्ण करण्यात आले. यावेळी निवडणूक निर्णय प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींना ईव्हीएमच्या कार्याची संपूर्ण माहिती देऊन प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. तपशीलवार माहिती आणि यंत्रणा. एकूण मतदान केंद्र 100, ईव्हीएमची संख्या राखीव मशीनसह. कंट्रोल युनिट CU 110, ballot unit BU 117. Ballot युनिटची व्यवस्था: 50 मतदान केंद्रांवर प्रत्येकी एक बॅलेट युनिट, एकूण 50 BU. उर्वरित 50 मतदान केंद्रांवर प्रत्येकी दोन बॅलेट युनिट, एकूण 100 BU. कामासाठी कार्यरत चमू 18 टीम. जबाबदार अधिकारी निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद हिले यांनी ही माहिती दिली. निरीक्षक आणि उपस्थित मान्यवर. या संपूर्ण कामावर निवडणूक निरीक्षक देवदत्त के. काण, अप्पर जिल्हाधिकारी मालेगाव यांची देखरेख होती. त्यांनी स्वतः कामाची पाहणी करून मार्गदर्शन केले आणि निवडणूक प्रक्रियेशी संबंधित अडचणींवर उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. यावेळी तहसीलदार प्रशांत पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा चाळीसगाव नपाचे मुख्याधिकारी सौरभ जोशी, नायब तहसीलदार संदेश निकुंभ आणि दिलीप राजपूत यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. ईव्हीएम मशीनचे सेटिंग आणि सिलिंगचे काम पूर्ण झाल्यामुळे चाळीसगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पाडण्याची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे.